बारामतीचे जे खासदार आहेत सुप्रियाताई सुळे त्यांच्या आगमनाकरिता इथं जल्लद तयारी करण्यात आली आहे. अगदीच बघितलं तर हार असेल, गुलाल असेल किंवा बुके असतील किंवा गुलाल असेल, सगळ्याच प्रकारची तयारी इथं त्यांच्या समर्थकांकडनं करण्यात आली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. इथं काही समर्थक आहेत ज्यांनी हातात पवार साहेबांचा फोटो घेतलाय. जल्लोषाचं वातावरण आहे.
ही निवडणूक जी होती ती निवडणूक खरं तर जनसामान्यांनी हातात घेतली होती. जो सामान्य नागरिक आहे त्या सामान्य नागरिकाचा आवाज दाबण्याचा कुणीतरी प्रयत्न होत होता. तो आवाज त्या ठिकाणी सामान्य नागरिकांनी दबलेला जो आवाज होता तो उत्स्फूर्तपणे बाहेर काढला आणि मतदान रूपी आशीर्वादाने ताईंना प्रचंड मतांनी त्या ठिकाणी निवडून देण्याचं सामान्य माणसांनी काम केलं. त्याचबरोबर संघटनेतील कार्यकर्ते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, विविध आघाडीचे कार्यकर्ते असतील, सर्वांनी एक मतानं, एक दिलानं, एकजुटीने काम केलं आणि त्याचं आज या ठिकाणी फलित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यांना काय सांगाल, फारच उत्साहाचं वातावरण आहे.
आणि बारामती ही फक्त आणि फक्त शरद पवारांचीच आहे, हे गेले अनेक वर्षाचं समीकरण आहे. पण काहींनी त्याला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण बारामतीकरांनी ते आव्हान धुडकावून लावलं आणि बारामतीमध्ये पवार साहेब सांगतील तो शब्द, पवार साहेब सांगतील ती दिशा हे मान्य संपूर्ण जगाला, देशाला मान्य करावं लागलेलं आहे. नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील किंवा महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस असतील, त्यांनी दोन पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, पण ते फोडण्याचे परिणाम काय झाले हे महाराष्ट्राने पाहिले, त्यांनी पाहिले. आणि आता कुठेतरी त्याचं प्रायश्चित्त म्हणून उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचं केवळ नाटक करतायत, पण ते काही राजीनामा देणार नाही.
ताई सलग चौथ्यांदा खासदार झालेले आहेत आणि विरोधकांकडनं जे स्टेटमेंट केलं जात होतं की जवळजवळ लाखभर मतांनी आम्ही निवडून येऊ, तर मग ताई नक्कीच त्यापेक्षा जास्त मतांनी निवडून आलेत. काय भावना आहे?
नाही, येणारच होत्या. ताईंचा विजय हा काळ्या दगडावरील पांढरी रेष होती, पण विरोधकांनी केवळ पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर, दादागिरीच्या जोरावर ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. पैशाचा पाऊस पाडला, पण ते पाऊस वाहून गेला आणि बारामतीकर कुठल्याही पवार साहेबांपेक्षा दूर जाऊ शकत नाही, हे पुन्हा एकदा या ठिकाणी सिद्ध झालंय.
ताई, काय सांगाल, सलग चौथ्यांदा ताई निवडून आलेला आहात आणि तुम्ही गुलाल घ्यायचा.
आम्ही सगळे मिळून खूप आनंद झाला आम्हा सगळ्याच महिलांना आणि सच्चाईचा विजय, संविधानाचा विजय आणि ताईंनी गेले अनेक वर्ष संसद रत्न म्हणून जे काम केलेलं आहे, त्यांना मिळालेलं आहे, त्यांच्या कामाची पावती म्हणून आज परत एकदा या महाराष्ट्राने, या पुण्याने आणि पूर्ण जिल्ह्याने दाखवून दिले की कामाचा माणूस हा कधीही मागे राहत नाही, तो कायम पुढे असतो. कुणी कितीही काहीही केलं तरी काही फरक पडत नाही. तो एक नंबर आहे, एक नंबर आहे.
सर्वच कार्यकर्त्यांचा असं म्हणणं आहे की कामाचा माणूस हा नेहमी पुढेच असतो, तो कधीच मागे सरत नाही. कॅमेरामॅन विराज सह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.